नमस्कार मंडळी, मी संगीता. तुम्हा सर्वांना 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे किंवा कोणता रंग आपल्याला घालायचा आहे किंवा कोणत्या रंगाचे कपडे आपल्याला चालणार आहेत, तसे संक्रांतीच्या काळात कोणती कामे करायची आहे आणि कोणती कामं वर्ज्य करायची आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव आणि या काळात दान काय करावे आणि संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हणतात. आपण मकर संक्रांतीचा हा सण खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमीच 14 जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला सुद्धा येतो, पण असे क्वचितच घडते. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. 2026 या वर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी बुधवारी रोजी आलेली आहे. बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:13 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी दुपारी 3:13 ते संध्याकाळी 6:18 असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा 3:13 ते संध्याकाळी 5:04 असणार आहे. असा 1 तास 51 मिनिटांचा महापुण्यकाळ असणार आहे. आता आपण पाहूया 2026ची म्हणजे यावर्षीची संक्रांत कशावर आलेली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहे. तर संक्रांतीने जे जे वस्तू काही परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. 2026 साली संक्रांतीचे आगमन बुधवारी दुपारी 3:13 होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षीच्या संक्रांतीने वस्त्र पिवळे परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये शस्त्र आहे, ते गदा आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून ती बसलेल्या स्थितीत आहे आणि पश्चिम दिशेने गमन करत आहेत. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर व परिस्थितीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते. तसेच यामुळे काही राजकीय व काही सामाजिक उलथापालथ होण्याची शक्यता असते. आता मंडळी, संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप महत्त्व आहे. तर पर्व काळात द्यायचे दान म्हणजे वस्त्रदान, भांडी, अन्नदान, फळे, गाय इत्यादी दान करू शकतात. यथाशक्ती आपल्याला जे जमेल ते आपण दान करायचे आहे.
तर तसेच संक्रांतीच्या काळात झाडं तोडू नये, बोलताना कठोर बोलू नये आणि तामसी पदार्थसुद्धा खाणे वर्ज्य करायचे आहे. संक्रांतीच्या काळात लोक पवित्र नद्यांमध्ये जसे गंगा, यमुना या नद्यांमध्ये स्नान करतात आणि तिळगुळ, खिचडी, ब्लँकेट, चादरी, बेडशीट या उबदार गोष्टींचे दानसुद्धा करतात. संक्रांतीच्या दिवशी महाराष्ट्रात तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळाचे लाडू किंवा वड्या वाढल्या जातात. ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पतंगोत्सव बघायला मिळतो. तर मंडळी, संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी पारंपरिक भोजन तयार केले जाते. घराघरांमध्ये तिळगुळासोबत पुरणपोळी करण्याची सुद्धा पद्धत असते. तसेच फक्त गुळाची पोळीसुद्धा करण्याची पद्धत असते. थोडेसे तीळ वापरून सुद्धा पोळी केली जाते. काही ठिकाणी शेंगदाणे आणि तिळगुळ यांची पोळी केली जाते. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी सगळ्या कुटुंबांमध्ये भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. संक्रांतीच्या काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झाले असे म्हणतात. या काळापासून दिवस मोठा व रात्र लहान होण्यास सुरुवात होते आणि हाच काळ दानधर्मासाठी अतिशय शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच 2026 साली संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असते, जो रंग घातलेला असतो तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच काय, तर 2026 साली संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र घालता येणार नाही.
पिवळ्या रंगाचे वस्त्र सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र घालू शकतात.
म्हणजेच काय, तर ह्या वर्षी म्हणजे 2026 साली आपल्याला पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. म्हणजेच काय, तर आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या बांगड्या, पिवळी फुले, पिवळा गजरा हे आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचं आहे. कारण 2026 सालची संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, म्हणून आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे.
तर या दिवशी तुम्ही लाल, गुलाबी, हिरवा, निळा, काळा अशा कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता.
तर आपण हळदी कुंकू कधी करू शकतो? तर मकर संक्रांतीपासून म्हणजे 14 जानेवारीपासून रथसप्तमीपर्यंत आपण कधी पण हळदी कुंकू करू शकतो. मग या दिवसांमध्ये शुभ दिवस बघण्याची गरज नसते. नवीन लग्न झालेल्या मुलींचा पहिला संक्रांत हा सण साजरा केला जातो. तसेच घरात नवीन सून आलेली असेल तर तिचासुद्धा पहिला संक्रांत हा सण साजरा केला जातो. नवीन सुनेला व मुलीला काळ्या रंगाची साडी घेतली जाते, हलव्याचे दागिने घेतले जातात आणि घरात जर 5 वर्षांपर्यंत मूल असेल तर त्यालासुद्धा तुम्ही बोरन्हाण घालू शकता. लहान मुलांना बोरन्हाण कसे घालावे हा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, आपण नक्की जाऊन चेक करू शकता. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. त्या दिवशी आपण बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी करतो, त्याला आपण लेकूरवाळी भाजीसुद्धा म्हणतो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी 5 मातीची सुगडं घेतात आणि त्यात वौसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांतीला संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून तो दिवस आपण मकर संक्रांत म्हणून
ओळखतो. दुसऱ्या दिवशी देवीने किंकरासूर राजाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आपण किंक्रांत किंवा करी दिन म्हणून ओळखतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करी दिन असतो.
किंक्रांतीच्या दिवशी मात्र
कोणत्याही प्रकारची शुभ कार्य करू नये. ही कार्य यशस्वी होत नाही, अनेक अडथळे येतात. एखादे महत्त्वाचे काम असेल तर ते काम यशस्वी होत नाही. बारसे, लग्न किंवा स्थळ पाहणं असे कार्यक्रम म्हणजे शुभ कार्य या दिवशी अजिबात करू नये. मात्र या दिवशी आपण मकर संक्रांतीचं हळदी कुंकू मात्र निश्चित करू शकतो. मी आपल्याला या व्हिडिओतनं मकर संक्रांतीबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे या व्हिडिओचा आपल्याला नक्की फायदा होईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.